सर्वांनी टाळ्याच्या गजरात या कलाकारांचा उत्साह वाढवायचा आहे. विनंती करेन सर्वांना टाळ्या वाजवायला.
समतेचा, मानवतेचा मार्ग दाखवणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचं राज्य प्रस्थापित व्हावं म्हणून हातामध्ये नंगी तलवार घेऊन राज्य प्रस्थापित करणारे महान छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, संत गाडगे महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता भीमाई, माता अहिल्याबाई होळकर, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांना नतमस्तक होतोय आणि तुमचा आमचा ज्यांनी उद्धार केला असे विश्ववंदनीय परमपूज्य घटनेचे शिल्पकार, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांना त्रिवार अभिवादन करतोय आणि कार्यक्रमाची सुरुवात ही वंदन गीताने करतोय. सगळ्यांचा आवाज खुला करा दादा, माझा जास्त ठेवा, माझा 100% ठेवा, बाकीचे 80-80% ठेवा. एकदा आमच्या साऊंडवाल्या दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आमचा जो काय आवाज आहे ते त्यांच्यामुळेच आहे. कार्यक्रमाची सुरुवात वंदन गीताने करतोय आणि ज्यांनी आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमाची संधी दिली, या डाळज गावचे संघर्ष युवा प्रतिष्ठान यांना सुद्धा यांच्याकडून परमिशन घेतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतोय. चला.
कार्यारंभी स्तब्ध राहतो मी, स्मरण करुणी मा भीमा तुझेच रूप पाहतो मी. कर्तव्याची नित्य सुमने वाहतो मी, अनल्पशा मुखाने बा भीमा तुझेच गुण गातो मी.
करुणी वंदन शिव भीमाला स्मरतो मी आणि काव्य सुमनांची आज इथे ओंज भरतो मी. अर्पुनी हे जीवन कार्याला, अर्पुनी हे जीवन आज या कार्याला, स्वाभिमानाने गाण्याची सुरुवात करतो मी, गाण्याची सुरुवात करतो मी. क्या बात है. फुले कबीर शाहू, फुले कबीर शाहू इनका पहले नाम लेता हूँ और प्यारे गौतम जी को दिल से प्रणाम करता हूँ. हमारे बहुजनों के नेता प्यारे भीम जी पर ये जान निछावर करता हूँ और तमाम बैठे भाई और बहनों को क्रांतिकारी जय भीम करता हूँ. सगळ्यांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. एकदा जोरदार घोषणा झाल्याच पाहिजेत. कुणा कुणाच्या? छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
कार्यक्रमाची सुरुवात वंदन गीताने करतोय. आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? अरे जयाने दूर केल्या जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना. जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना. जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना. जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना. बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.
कबीर फुले भीमाला करूया वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.
जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना.
जयाने दूर केल्या मानवी जीवनाच्या वेदना. बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. अरे करू वंदना, चला हो करू वंदना. करू वंदना, चला हो करू वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. काय सांगणार बघा, माणूस माणसात लाहीन,
माणसात लाईन, माणूस माणसात लाईन,
माणूस माणसात लाहीन, केला या सर्वनाश जातीन.
केलाय सर्वनाश जातीन, केलाय सर्वनाश जातीन, केलाय सर्वनाश जातीन.
माणूस माणसात लाहीन, माणूस माणसात लाहीन, केला या सर्वनाश जातीन.
केलाय सर्वनाश जातीन, केलाय सर्वनाश जातीन, केलाय सर्वनाश जातीन.
जयाने तोडल्या, जयाने तोडल्या त्या क्रूर गुलामीच्या बंधना. जयाने तोडल्या त्या क्रूर गुलामीच्या बंधना. बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.
भीमाला करूया वंदना, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.
अरे करू वंदना, चला हो करू वंदना.
करू वंदना, चला हो करू वंदना, करू वंदना, चला हो करू वंदना.
करू वंदना, चला हो करू वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. आजवर जिंदगी होती व्यर्थ,
आजवर जिंदगी होती व्यर्थ, आजवर जिंदगी होती व्यर्थ, आजवर जिंदगी होती व्यर्थ,
आजवर जिंदगी होती व्यर्थ. आला जीवनाला हे नवा रंग, आजवर जिंदगी होती व्यर्थ, आजवर जिंदगी होती व्यर्थ. आला जीवनाला हा नवा अर्थ. छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे 18 पगड जातींना एकत्रित ठेवलं आणि स्वराज्याची घोषणा केली आणि ती सत्यात उतरून दाखवली, त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी सुद्धा या बहुजनांना संविधानातून एकत्रित बनवलं, ज्यामुळे आज आपण सर्व काही सर्वजण एकत्र नांदत आहोत. ही पुण्याई छत्रपती शिवरायांची, शाहू राजांची, छत्रपती संभाजी राजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. म्हणून सांगणार काय बघा. आजवर जिंदगी होती व्यर्थ, आजवर जिंदगी होती व्यर्थ. आला जीवनाला हा नवा अर्थ. धम्माच्या अमृताने धम्माच्या अमृताने मिळाली आम्हाला चेतना. धम्माच्या अमृताने मिळाली आम्हाला चेतना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.
गाण्याचा शेवट आहे. या गीताचे गीतकार माझे गुरु, माझे वडील, महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, गायक, संगीतकार, ज्यांची गाणी साता समुद्रापार पोचली, लोकगीतं प्रत्येकाने ऐकलेच असतील. तुझी घागर नळाला लाव, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, लाडाचा जावई गेला सासरवाडीला, ही लोकगीतं झाली. आणि बुद्ध धम्म गीत आहेत त्यांची, बाबासाहेबांची गीत आहेत, 56ची विजयादशमी, शिंदेबाई म्हटली, आमचा_मास्तर शिकवतोय, गाव कुसाच्या बाहेरचं रूप बदलून, अशी असंख्य गाणी ज्यांनी लिहिली, गायली, संगीतबद्ध केली, असे माझे गुरु, माझे वडील, महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, गायक, संगीतकार आदरणीय संदीपजी शिंदे ते शेवटच्या कडव्यामध्ये काय लिहितात? त्यांनी आपलं उभं आयुष्य या चळवळीसाठी, या प्रबोधनासाठी घालवलं, म्हणून ते शेवटी म्हणतात, काय म्हणतात? जनसेवेचा जडला छंद, जनसेवेचा जडला छंद, भीमगीतांचा देई आनंद. या ठिकाणी ऑनलाईनद्वारे बरीचशी मंडळी जोडली गेलेली आहेत लाईव्हद्वारे. महाराष्ट्रातील ख्यातनाम दुसरे आमचे बंधू दीपकदादा शितोळे हे सुद्धा ऑनलाईनद्वारे जोडलेले आहेत. त्यांनी मला ऑनलाईनद्वारे 500 रुपयाची धम्मभेट पाठवलेली आहे या गीतासाठी, माझ्या वडिलांच्या लेखणीसाठी आणि गाण्यासाठी. त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद आहेत. ते सुद्धा प्रबोधनात असतात म्हणून म्हणायचं काय बघा. भीमगीतांचा देई आनंद.
मिळाली जयामुळे, मिळाली जयामुळे संदीपला काव्य प्रेरणा. मिळाली जयामुळे, मिळाली जयामुळे संदीपला काव्य प्रेरणा. या चालू गीतासाठी वा वा वा. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आंबेडकरी चळवळीचे शरद नाना चितारे, त्यांचा परिचय माझ्या वडिलांबरोबर खूप जवळचा होता. त्यांच्याकडून सुद्धा या गीतासाठी, त्यांच्या आठवणीसाठी 500 रुपयाची धम्मभेट आलेली आहे. खूप खूप धन्यवाद दादा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात आमच्यासाठी, या वाजवणाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी. म्हणून शेवटी काय म्हणायचं बघा, आंबेडकरी चळवळ तर जिवंत ठेवलेलीच आहे तुम्ही सगळ्यांनी. पण बाबासाहेबांनी एका ठिकाणी म्हणलंय की माझ्या 10 वाचण्यापेक्षा शाहिराचं एक गाणं प्रभावी ठरतं. त्यामुळे जोपर्यंत या समाजाचा समतोल कार्यकर्ते आणि गायक आहेत त्यांच्यावर बरोबर चाललेलं आहे. बरोबर आहे का साहेब? म्हणून सांगणार शेवटी का त्यांचं सुद्धा आहे जनसेवेचा हा जडला छंद, जनसेवेचा हा जडला छंद, भीमगीतांचा देतो आनंद,
भीमगीताचा देतो आनंद, भीमगीताचा देतो आनंद, भीमगीताचा देतो आनंद.
मिळाली जयामुळे संदीपला काव्य प्रेरणा,
मिळाली जयामुळे संदीपला काव्य प्रेरणा, मिळाली जयामुळे संदीपला काव्य प्रेरणा,
मिळाली जयामुळे संदीपला काव्य प्रेरणा. बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना,
बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.
जयाने दूर केले, जयाने दूर केले मानवी जीवनाच्या वेदना,
मानवी जीवनाच्या वेदना,
जयाने दूर केले मानवी जीवनाच्या वेदना. बुद्ध कबीर फुले, बुद्ध कबीर फुले भीमाला करूया.
बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना. बुद्ध कबीर फुले भीमाला करूया वंदना.